हा बघा, दगडूशेठ हलवाईची प्रतिकृती आहे इथे. अरे मी तर विसरलो. जय शिवराय मित्रांनो, मी शुभम नाटेकर आणि स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये या निसर्ग नगरी कोकणामधून. तर आजचा जो व्हिडिओ असणार आहे ना, तो कोकणामध्ये जेव्हा पावसाळा सुरुवात होते ना, तेव्हा ओढ लागते ती गणपती बाप्पाच्या आगमनाची. आणि गणपती बाप्पाच्या आगमनाची ओढ लागली की जावंसं वाटतं ते म्हणजे गणेश चित्रशाळेमध्ये. तर, तर आज ना आम्ही जाणार आहे कोकणातल्या गणेश चित्रशाळेमध्ये, जिचं नाव आहे गणेश आर्ट, जी आमच्या पुढच्याच गावामध्ये रिंगणामध्ये स्थित आहे. चला तर मग जाऊया.
न बनवायचं स्टेटस लावून टाकला.
पाणी पाणी त्याशी.
हा
हो, म्हणून लावतो. तर बाप्पाची मूर्ती जरा चॉईस करायला चाललं आता संध्याकाळी मस्त फेरफटका मारायला मजा वेगळी येते.
हम्म हे बघा, पाऊस पडल्यामुळे वातावरण कसलं झालंय ते.
आता वातावरण मस्त आहे जरा फिरण्यासारखं.
हा, तो आल्या आला पहिले धरणावर गेला, काय पाणी बिणी किती काय ते बघायला.
अरे हा, या धरणावर रे भाई
कोकणी माणूस म्हटलं की कोकणाची ओढ ही आलीच.
तो व्हिडिओ भारी बनवतो ना भाई. कोकण बघ ना, असं वाटतंय की हा बाबा मी गावाला एवढं लांब राहून पण
आजकाल माहिती देणार आहे.
धन्यवाद धन्यवाद.
एकच माहिती देणार आहे.
एकच माहिती आहे, कसं वाटतंय.
एकच आहे माहिती. गाडी पंक्चर कुठे झाली माहिती आहे का पाचवी?
हे बघा रस्त्याची अवस्था. हा जो रोड दिसतोय ना, हा दोन वर्षापूर्वी हा पूल गेलेला पूर्ण नदीच्या पाण्यामुळे, एवढा पूर आलेला त्या वर्षी.
दोन गावांचा संपर्क तुटला होता.
हा, दोन गावांचा संपर्क तुटला होता.
बघा भाई वातावरण
हा ना, सकाळपासून खूप जोराचा पाऊस पडलाय आणि त्यामुळे आता ढग जे दिसतायत ना ते काहीतरी वेगळेच दिसतायत. हे बघा, हे कोंडगे गाव आहे.
शेजारचं गाव
हा, आमचं शेजारचं गाव. हे हॉस्पिटल आहे कोंडगे गावात. आणि हे बघा, हा, आणि हे बघा की कोंडगे गावचे ग्रामदैवत आई काळंबा देवीचं मंदिर आहे.
हे आपला महाराष्ट्र महाराष्ट्राचा आपला
हा, अख्ख्या महाराष्ट्राच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज.
आणि ही आमची शाळा आज बंद आहे. आज सोमवार आहे तरी पण बंद आहे, कारण कोकणामध्ये अतिवृष्टीचा इशारा दिलेला, त्यामुळे त्याने सुट्टी दिलेली आम्हाला.
शाळा पण जशी पडली तशी का पाऊस पण काय.
<laughs> हा, काल रात्रभर पडला पाऊस, सुट्टी देईपर्यंत. जशी सुट्टी भेटली तसा पाऊस गायब.
पाणी बघ कसला आला.
ही बघा, ही सीमा रिंगणे गावाची. आता इथपासून रिंगणे गाव सुरू झालंय.
हे आमचं गणेश
<laughs>
<laughs> एवढं मोठं, लयच मोठं आहे.
गणेश मंदिर.
बघा आपल्या
इथं शेतीची कामं आहेत अजून.
ते पुस्तकच नसेल.
आपल्या परिसरातील एकमेव हनुमान मंदिर ते बघा, रिंगणे गावात जे स्थित आहे. आता आम्ही आहे रिंगण्याच्या पुलावर. माग पुढे विकियात आहे, विकियात आणि श्रेयस आहे. तर जाऊया आणि बघूया. हे बघा पूल बघा कसला आहे.
पडेल रे पडेल.
<laughs> पडण्याची भीती आहे याची. श्रेयस पडला रे, पडला.
जुना आहे, खूप जुना आहे.
हा खूप जुना पूल आहे हा.
तो एक आता इथं हे करायला पाहिजे.
याची डागडुजी करायला पाहिजे. इथले लहान पोर आहेत. ही पाय वाट बघा.
ते मासे पण चढतात ना पावसाळ्यात.
अच्छा, तर विक्यात सांगतो इथे मासे पण चढतात.
तुला
तिकडे नदी आहे त्यामुळे इथे मासे चढतात.
तुला कोण माहित चढलेले?
ना पावसाची सुरुवात झाली ना की ओढ लागते ते गणपती बाप्पाच्या आगमनाची. आणि गणपती बाप्पाच्या आगमनाची ओढ लागली ना की पावलं जी आहेत ना ती गणेश चित्रशाळेकडे वळतात. तर चालू आहे आता गणेश चित्रशाळेकडे.
अजून बघायचं आहे.
ही गणेश चित्र चित्रशाळा आहे रिंगणे गावातली. हा बघा दगडूशेठ हलवाईची प्रतिकृती आहे इकडे.
इथे केदारनाथ, इथे राम मंदिरची प्रतिकृती आहे.
हम्म, अयोध्याचं हे दाखवलं पाहिजे.
हा, अयोध्येचा गेला. खूप सुंदर सुंदर मूर्ती आहे. तर आता आपल्यासोबत या चित्रशाळेचे अ, हा एकनाथ म्हणजे आपल्यासोबत आहेत, तर ते आपल्याला या चित्रशाळेबद्दल माहिती सांगणार आहेत.
एकनाथ पांचाळ.
तर मला पहिल्यांदा विचारायचं आहे की तुमच्या या गणेश चित्रशाळेचं नाव काय आहे?
अं, श्री गणेश आर्ट.
अच्छा, श्री गणेश आर्ट असं या चित्रशाळेचं नाव आहे.
हां हां.
तुम्ही गणेश च्या गणपती बाप्पांच्या मूर्त्या कुठून आणता?
आम्ही अं, म्हणजे अं, पेनवरून ह्याच्या अगोदर आम्ही जो अं, करायचो तो हाती करायचो.
अच्छा. अच्छा.
आता डिझाईन वगैरे आल्यानंतर मग नंतर आता पेनवर आणायला लागलो आणि अर्ध्या हाती करतो मातीच्या शाडूच्या.
अच्छा. म्हणजे शाडू मातीचे पण करता?
हो हो हो, पहिले सगळेच करायचो, आता अर्ध्या मातीच्या असतात, म्हणजे शाडू मातीच्या, अर्ध्या प्लास्टरच्या असतात.
अच्छा. अच्छा. मग तुम्ही या ह्यामध्ये किती वर्ष झाले आहात?
अं, जा चाळीस वर्ष, चाळीस पन्नास चाळीस वर्ष वडिलांपासून आहे, वडिलांपासून वडिलांपासून.
चाळीस वर्ष. अच्छा, म्हणजे वडिलांपासून आहे. तुम्ही किती वर्ष करताय?
मी चाळीस वर्ष करतो, चाळीस पंचेचाळीस वर्ष, वयाच्या पंधरा वर्षापासून करतो.
अच्छा. वयाच्या पंधराव्या वर्षापासून.
हो.
खूप सुंदर आणि मूर्त्या रंगवता तुम्ही. खूप छान.
आणि माझ्या जोडला इथले ए, अतुल पांचाळ, अ, तिथे हे रामेंद्र पांचाळ, त्यांचा मुलगा अ, अवी ता- तातेसाहेब आमचे असतात आणि बाकी मुलं सगळी अ, असतात.
अच्छा. अच्छा.
माझी अ, मिसेस, माझा मुलगा, हे सगळे असतात.
अच्छा. म्हणजे याच्या माध्यमातून तुम्ही काही लोकांना रोजगार पण निर्माण करून दिलाय.
हो हो हो.
अच्छा. तुम्ही किती दिवस आधी मूर्त्या आणता?
आम्ही मे महिन्यापासून आणतो.
अच्छा.
मे महिन्यापासून आणतो, मे महिन्यापासून चालू होतं काम.
मे महिन्यापासून गणपती बाप्पा येत आहे.
हो, काम चालू मे ते सप्टेंबर, चार महिने काम चालू असतं.
अच्छा. टोटल अशा किती मूर्त्या आहेत?
सव्वा दोनशे.
सव्वा दोनशे.
हां, सव्वा दोनशे.
साधारण कधीपासून कलर कामाला सुरुवात करता तुम्ही?
कलर कलर कामाला आम्ही दोन महिने काम करतो कलर कामचे, आणि अगोदर दोन महिने फिनिशिंग आणि मातीच्या मूर्त्या ज्या असतात त्या अगोदर करून घेतो.
अच्छा. अच्छा.
त्याच्यानंतर अं, आणल्या मूर्त्या फिनिशिंग करतो, त्याच्यानंतर कलरला.
अच्छा. कुठपासून असतात तुमच्याकडे मूर्त्या?
आमच्याकडे रिंगणं, कोंडगं, कुरण, झरिये, अं, साधारणतः आणखीन पवईच्या असतात थोड्याशा, आरगाव एवढ्या असतात.
अच्छा. अच्छा. म्हणजे या पंचक्रोशीतल्या सगळ्या मूर्त्या तुमच्याकडेच असतात असं म्हणायला हरकत नाही.
अं, माझ सगळ्यामध्ये तसे आमचे दोन कारखाने आहेत, पलीकडे कारखाना आहे त्यांच्याकडे आणि आमच्याकडे असतात.
बऱ्यापैकी. अच्छा. अच्छा.
सरासरी दोन कारखाने आहेत गावामध्ये आपल्या.
गणपती बाप्पांच्या मूर्त्यांची स्टार्टिंग कितीपासून आहे साधारणतः?
स्टार्टिंग सध्या अकराशे पासून आहे.
अकराशे.
अकराशे, अकराशे, बाराशे, आता सोळाशे, अं, म्हणजे एक चौदा इंचपर्यंत असेल, अकरा बाराशे पर्यंत आहे.
अच्छा.
तिथपासून वरती अडीच फूट, दोन फूट असे वा- वाढत जातात तसे.
अच्छा. मू- मूर्त्यांमध्ये सगळ्यात मोठी मूर्ती किती फूट आहे?
चार फूट ती एकच आहे जरी याची, बाकी सगळ्या दोन फूट, अडीच फूट एवढ्याच असतात आपल्या सरासरी.
चार. अच्छा, झरियाची. अच्छा. तुमच्याकडे किती कारागीर कामाला आहेत तरी?
ते पाच पाच जण तरी आहेत चार पाच जण.
अच्छा, म्हणजे एवढे लोक मिळून तुम्ही सगळ्या मूर्त्या रंगवता.
हो.
तर अशी यांची गणेश चित्रशाळा आहे. खूप सुंदर वाटलं गणपती बाप्पांचे रंग बघून. शाडू मातीच्या मूर्त्या त्या तिकडच्या कारखान्यात असतात का?
नाही, तेच पण ते बाजूच्या घरामध्ये ठेवले त्याच्यात तिथे त्या रंगवायचे अजून, ते नंतर रंगवणार कारण ते वजन असतं, त्यामुळे त्याचं खूप वजन असतं, मग ते सांभाळावं लागतं.
अच्छा. अच्छा. हा.
म्हणून ते आधी आणत नाही, ते नंतर आम्ही करतो लास्टला शेवट.
अच्छा. मग तुम्ही गण गणपती बाप्पाच्या ज्या शाडू मातीच्या मूर्त्या असतात आणि प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या असतात, त्याबद्दल काय सांगाल?
हो, त्यामुळे म्हणजे शाडूच्या मूर्त्या हे करायला जास्त वेळ जातो, म्हणून त्या थोड्या महाग असतात.
अच्छा.
आणि जे प्लास्टरचे पीओपी जे असतात त्या थोडे स्वस्त असतात.
आधीच्या वेळी तुम्ही स्वतः हाताने निर्माण करायचं?
हा, स्वतः स्वतः हाताने करतो.
खूप.
तेव्हा खूप म्हणजे मूर्त्या छोट्या होत्या. आता लोकांना हौस आली, आता लोकांना मोठे लागतात, त्यामुळे मोठ्या मूर्त्या नेत नाहीत मातीच्या.
अच्छा. हा.
आता हलक्या असल्यामुळे मोठ्या नेतात. नाही तर पहिल्या मूर्त्या एक सव्वा एक फुटाचे तर दीड फुटापर्यंत असायच्या सगळ्या.
अच्छा.
आता सव्वा फुटापासून सुरुवात ते चार फुटापर्यंत असतात मूर्त्या. हलका असल्यामुळं मोठ्या मोठ्या मूर्ती नेतात, असा विषय.
अच्छा. हम्म. बाकी पाहू शकता यांच्या कामाचं किती हे आहे ते एकदम डिटेलिंग करतात.
हा, एक छोटी मूर्ती तयार झालेली आहे. अवी अवी ती मूर्ती आणून दाखवतो. छोटी झाली, बरंच आहे, शेडिंग आहे, आखणी आहे, त्याच्यावरती अभ्रकचं कलर असतं, काही ऑइलचे असतात, काही अभ्रकचे असतात.
अच्छा.
म्हणजे सांगेल तसं प्लास्टिकचे कलर असतात.
अच्छा. शे
जसे सा म्हणजे जे सांगतील लोक, त्यामुळे एखादा कोण मला मला बोलतो पिवळं धोतर पाहिजे, कोण म्हणतो गुलाबी पाहिजे, कोण म्हणतो सफेद पाहिजे. म्हणजे जसं जसं नाव असेल तसं असं ते आम्ही करतो त्याच्या ऑर्डर असेल तसं.
अच्छा. कलरमध्ये किती प्रकार असतात म्हणजे ऑइल कलर असे?
हे तीन चार प्रकार असतात.
हे बघा, ही पूर्ण डिटेलिंग झालेली मूर्ती आहे.
पूर्ण झाले.
कलर बघा किती सुरेख वाटतोय तो.
हे लेकरचे आहे, हे लेकरमध्ये आहे.
अच्छा.
दुसरे जे असतात म्हणजे ग्लॉसी आणि मॅट जे असतात ते अब्रकमध्ये असतात, आणि प्लास्टिक कलरचे ते वेगळे असतात.
अच्छा.
म्हणजे तीन चार प्रकार असतात. आणि काही काही कोरे पण असतात. त्याच्या तीन चार जसं माणूस जे सांग आपल्या समोरची व्यक्ती सांगेल तसे आम्ही ते कलर देतो.
अच्छा. या सगळ्यामध्ये जर नैसर्गिक कलर बद्दल बोलायचं गेलं तर कुठल्या कलर असतात तसे?
नैसर्गिक कलर म्हणजे तर ते आपले आता जे कॅमलचे किंवा फ्लोरोशनचे हे कलर आहेत ते नैसर्गिक कलर.
अच्छा. म्हणजे तुम्ही नैसर्गिक कलर पण वापरता.
हो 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 सगळे.
खूप चांगली गोष्ट आहे ही. असंच जर असेल तर आपला निसर्गही टिकेल.
हो.
ही मूर्ती बघा किती सुरेख वाटते ती. तुमचा फोन नंबर सांगा ना जरा.
Nine eight six nine double three four double two five.
अच्छा. तर जर या वेळेला बुकिंग करायची झाली तर तुमच्याकडे अवेलेबल आहेत का?
हा, हो हो हो.
अच्छा.
आमच्याकडे दरवर्षी जवळजवळ पंधरा वीस मूर्त्या एक्स्ट्रा असतात कलर केले.
तर पंधरा वीस मूर्त्या यांच्याकडे एक्स्ट्रा असतात अवेलेबल. तर कोणाला ऑर्डर करायची असेल तर ऑर्डर करू शकता.
केव्हा केव्हाही करू शकतो.
तुमच्याशी बोलून खूप धन चांगलं वाटलं. धन्यवाद.
आपल्यासोबत इथे एक कारागीर आहे. तर तू कितवीला आहेस? अकरावी. तू किती कधीपासून करतोय का? दोन तीन वर्ष.
इंटरव्ह्यू आपल्या गावातले, आपल्या पंचक्रोशीतले धडाकेबाज उत्कृष्ट.
तू आता काय? तर आता गणेश मूर्ती शाळेतून बाहेर आलोय. विक्याची मूर्ती तुम्हाला व्हिडिओ मध्ये दिसलीच असेल. विक्याता काय सांगशील?
आपल्या ह्या ना आपली ह्यापूर्वी आपली जी मूर्ती होती ती घरी आपल्या शेजारच्याच गावाला होती.
अच्छा.
पण नंतर मग तिथून मग कंटिन्यू आणायची आणि असं फिक्स नव्हतं त्यावेळी. काय मला मी कधीतरी यायचो मुंबईवरून आणि मला जी प्रॉपर गणपती पाहिजे ती नाही, शेवटला जी उरलेली सुरलेली असायची ती आपल्याला घेऊन यायचो मी.
हम्म. हा हा.
पण आता झालं मला वाटतं हे तिसरं का चौथं वर्ष आहे आता आम्ही इकडेच येतो कंटिन्यू.
अच्छा.
आणि यांचं कलर काम वगैरे एकदम व्यवस्थित असतं, म्हणजे बाकी इतर सगळ्यांचंच असतं आपलं पंचक्रोशीत, पण सगळ्यांचा स्वभाव वगैरे चांगला म्हणून मी इथूनच मूर्त्या वगैरे बोलतो.
अच्छा. श्रेयस, तू काय सांगशील, कसे वाटले गणपती बाप्पा?
मस्त.
मस्त वाटले श्रेयसला पण.
ते आपल्या सगळ्या जरी आपल्या पंचक्रोशीतल्या सगळ्या कार्यशाळा सांगतात. एक इकडे एक आहे पलीकडे रस्त्यावर आहे, झऱ्यात पण आहेत, मला वाटतं दोन आहेत झऱ्यात आता.
हा. हम्म. हा.
त्यांचं पण कलर काम हे ते एकदम चांगलं असतं.
अच्छा, आपण त्या दोन पण explore करूच पुढे.
हम्म पावसाने उघडीक दिली
हा, नाही तर काही दिवस पाऊस खूप होता.
कोकणात. आणि आज सतर्क आपलं कसं आहे माहितीये का मित्रांनो, आपलं हवामान खातं आहे ना शंभर पैकी चाळीस टक्के निदान करेक्ट देतं, म्हणजे बरोबर देतं, आणि साठ टक्के देतं नेहमी निदान आहे ते चुकीचं असतं.
हा.
आज सतर्कचा इशारा दिला होता आणि आज पाऊस
हा. हा, हे बघा आज पाऊसच नाही.
वातावरण आहे. बिचारा पोरांना आज सुट्टी भेटले आणि आज पाऊसच नाही.
हा, सुट्टी भेटली आणि त्या दिवशी पाऊस नाही, आणि शाळेत जातो तेव्हा खूप पाऊस पाऊस पडतो. नको पाऊस.
कोकण म्हटल्यावर पाऊस नको, पावसाशिवाय.
हा बघा, आता मी तुम्हाला कोकणातला स्पीड ब्रेकर दाखवणार आहे. मुंबईचे तुम्ही लय स्पीड ब्रेकर बघितला असाल, पण हा बघा आमच्या कोकणातला स्पीड ब्रेकर. हे बघा, हे बघा, पुढली गाडी.
आमच्याकडे कोकणाचा माणूस आहे ना तो एकदम मित्र पण
हा.
चायनीज असा.
असतो आणि एकदम भारी पण असतो.
हा.
हे बघ
हम्म.
आता जर तुम्ही स्पीड ब्रेकर पाहिलात ना, नॉर्मली आपण मुंबईला किंवा बाकी ठिकाणी शहरात बघितलं तर अप्पर साईडला असतो स्पीड ब्रेकर, पण आमचं गाव आहे ना इंटरनॅशनल, आमचं गाव आहे ना इंटरनॅशनल.
हा.
आमचा खाली जो स्पीड ब्रेकर आहे ना तो सांगतो माणसांना की आधी वर ना जायचं, आधी खाली जायचं मग वर यायचं.
हा. स्पीड ब्रेकर पण अँटिक आहे आमच्या गावाचा.
म्हणजे बघ पाणी एकदम दिसतोय. त्याच्यात कोणतरी जुनं.
किती आहे? अबा आला मागणं बाई.
तर मित्रांनो, जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मला माहिती आहे ही व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडली असणार, कारण आपलं कोकण एवढं सुंदर आहे. व्हिडिओ तर आवडायलाच हवे.